ब्लॉगमध्ये स्वागत आहे भावांनो. पाहू शकता तुम्ही कसे कच्च्या कच्च्या कैऱ्या आंब्याचे पडलेले आहेत मित्रांनो. हे कैऱ्या अजून पिकण्यात पण आले. पाहू शकता कशा पद्धतीने आंबे खाली पडलेले आहे. पाहू शकता खूपच नुकसान होत आहे आंबे. पाहू शकता लई जोरात हवा आहे. हे परत पाहू शकता किती आंबे पडलेले, असं जबरदस्त आंबे खाली पडले मित्रांनो. खूपच नुकसान होत आहे शेतकऱ्याचा. पाहू शकता तुम्ही झाडाला कमी करायला लागले राहिले आणि आता खालीच भरपूर पडून राहिले. खूप हवा एवढी जोरात आहे तर माणसाला उडून जाईल एवढी हवा आहे मित्रांनो. जबरदस्त हवा पाहिजे झाड झाड. तर मित्रांनो पाहू शकता कशी किती जबरदस्त आंबे आलेले आहेत. पाहू शकता झाडाला एवढे जबरदस्त आंबे आलेले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, तरी एवढे आंबे येऊन सगळे खाली पडून राहिले. पाहू शकता तुम्ही कसे जबरदस्त पडलेले खाली. पाहू शकता मित्रांनो कसे आंबे पडलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कोणी उचलायला तयार नाही, एवढे जबरदस्त आंबे पडलेले आहेत. खाली खाली पडलेले आंबे पाहू शकता किती जबरदस्त आंबे आलेले आहेत, पण सगळे खाली पडून जात आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने पिकलेले आहे काय आंबा. तर आपण एक खातोय की मग जबरदस्त हवा पाहू शकता मित्रांनो, किती हवा किती जोरात आहे म्हणून आंबे सगळे खाली पडायला लागले. पाहू शकता तुम्ही किती आंबे पडलेले पाहू शकता. असं आंबे पडलेले आहेत आणि परत झाडाला किती आंब्याचे फळं किती आलेले पाहू शकता तुम्ही. आणि किती जोराचा हवाचा सूर्य असल्यामुळे त्याच्यामुळं खूप काही खाली पडत आहे मित्रांनो. तर या वादळासारख्या वाऱ्यामुळे सगळ्या आंब्याचे नुकसान होत आहे, परत शेतकऱ्याचं भरपूर नुकसान होत आहे. आंबा हा पिकाचं सगळ्यात जास्त मोठा नुकसान आहे मित्रांनो. पाहू शकता झाडाला आंबा किती लागलेले आहेत, ते खाली जमिनीला खाली टिकू राहिलं अशा पद्धतीने आंबे आलेले आहेत. पाहू शकता किती जबरदस्त हवा आहे, त्याच्या हव्याने ते अक्षरशः खाली धपाधप धपाधप पडायला लागले मित्रांनो आंबे. पाहू शकता तुम्ही जबरदस्त हवा आहे, त्या हव्यामध्ये खाली किती आंबे पडलेले खाली ते तुम्ही पाहू शकता. बॅकग्राऊंडला पाहू शकता तुम्ही किती जबरदस्त आंबे खाली पडलेले आहेत. पाहू शकता त्यांना वि कोणी विचारायला तयार तयार नाही. आणि वरून झाडाला पण भरपूर आंबे लागलेले आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे मित्रांनो. तर आंबा पिक हा सर्वात मोठा नुकसान होत आहे मित्रांनो. असा हवा असल्यामुळे ते आंबा अजून पिकायला सुद्धा लागले नाही, तेवढ्यात ते खाली पडायला लागले मित्रांनो. ते कच्चे कैरे असे पडलेले लागले तर नंतर काय राहणार त्यांना. आता एवढी जबरदस्त हवा सुरू असल्यामुळे तर आंबे काय टिकणार आहे मित्रांनो, टिकणार नाही. सगळ्या मोडून मोडून पडले आहे, काही झाडा मोडून जात आहे मित्रांनो हव्याने.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे शेतकऱ्याचा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.